लोकाभिमुख व कल्याणकारी योजना राबविण्यासाठी शासन कटिबद्ध असून शासनाच्या प्रत्येक योजना, सोयी-सुविधा राज्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावे हेच आमचे ध्येय असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी केले. ते शुक्रवार 6 सप्टेंबर 2024 रोजी क्रीडा संकुलच्या भव्य पटांगणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित जनसन्मान यात्रेत अध्यक्षीय स्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तर प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र वासेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बबलू हकीम, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्रबाबा आत्राम, गोंडवाना विद्यापीठाचे सिनेट सदस्य तनुश्री आत्राम, रामेश्वरराव बाबा आत्राम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय स्थानावरून पुढे बोलताना उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार म्हणाले की, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिला भगिनींसाठी एक नवी पर्वणी असून महिलांचे आर्थिक स्रोत वाढावे, एक नवे बळ मिळावे यासाठी राज्य शासनाने योजना कार्यान्वित केले असून या योजनेतून कुणीही वंचित राहू नये यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून महिला भगिनींनी याचा पुरेपूर लाभ घेण्याचे आवाहन करून या भागात सुशिक्षित बेरोजगार यांच्या हाताला काम मिळावे व रोजगार प्राप्त व्हावे यासाठी शासनाचे सर्वतोपरी प्रयत्न असून शासनाच्या विविध योजनेकडे लक्ष वेधले आणि विस्तृत मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे अहेरी जिल्हा प्रमुख रिया शेख यांच्यासह कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी विरोधकांवर हल्ला चढविले.